नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं मनापासून स्वागत करतो. आज विधानसभेचं कामकाज खूप इंटरेस्टिंग झालं आणि आज विधानसभा अध्यक्षांची निवड झाली. राहुल नार्वेकर पुन्हा विधानसभा अध्यक्ष झाले. सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष या दोघांच्या नेत्यांनी मिळून त्यांना आपल्या आसनापाशी नेलं आणि त्यानंतर त्यांच्या अभिनंदनाचे सगळे कौतुकाचे सोहळे झाले. अनेकांनी त्यांचं कौतुक केलं, अभिनंदन केलं आणि करण्यासारखं काही गुण आहेतच त्यांच्यामध्ये. राहुल नार्वेकर हे अतिशय चांगले वकील आहेत, कायदे पंडित आहेत आणि विधानसभेमध्ये सगळ्यांना बोलायला संधी देतात. ते हुशार आहेत, ते सौजन्यमूर्ती आहेत आणि काही काही अनेक गुण त्यांच्यात हे आहेत. न्यायप्रिय आहेत, अभ्यासू आहेत, संयमी आहेत. त्यांचे गुण मला कल्पना नव्हती एवढे त्यांच्यामध्ये गुण आहेत. इतका गुणांचा समुच्चय ज्यांच्यामध्ये आहे तो खरोखरच महान माणूस असणार. ते राहुल नार्वेकर देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना विधानसभा अध्यक्ष केलं पहिल्यांदा आणि दुसऱ्यांदा. पहिल्याच टर्ममध्ये, म्हणजे विधान परिषदेत ते होते पण विधानसभेत निवडून आल्यानंतर पहिल्याच टर्ममध्ये त्यांना काही काळानंतर नानाभाऊ पटोले यांनी विधानसभा अध्यक्षाचा राजीनामा देण्याचा एक अतिशय चुकीचा, खरं तर मूर्खपणाचा निर्णय घेतल्यामुळे राहुल नार्वेकर यांना ही संधी मिळाली. ती संधी त्यांनी ग्रॅब केली, त्यांना मिळालीच ती संधी. आता देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचं कौतुक केलं, ते कौतुक करणं स्वाभाविक आहे, ते मुख्यमंत्री आहेत. आणि ते असं म्हणाले की विधानसभा अध्यक्षांची मोठी परंपरा आहे, महाराष्ट्र विधानसभेची खूप चांगली परंपरा आहे आणि आम्ही अन्य राज्यात जातो किंवा ज्या कॉन्फरन्सेस होतात वेगवेगळ्या, त्यामध्ये महाराष्ट्र विधानसभेचं कामकाज जास्त काळ चालतं, ज्या पद्धतीने चालतं त्याच्याबद्दल बाहेर कौतुक केलं जातं. आणि हे खरंच आहे, ही चांगली गोष्ट आहे, याच्यात काही दुःख व्यक्त करण्याची आपल्याला अभिमानाचा विषय आहे. परंतु गेल्या 5 वर्षामध्ये महाराष्ट्रात काय झालं हे आपण बघितलं पाहिजे. राहुल नार्वेकरांचं औपचारिक अभिनंदन करणं ठीक आहे, पण राहुल नार्वेकर यांनी केलंय काय नेमकं? एक तर राहुल नार्वेकरांनी पक्ष बदलले झपाट्याने. राष्ट्रवादी काँग्रेस, त्या तिथून शिवसेना, एकसंध शिवसेना, त्याच्यानंतर ते परत भाजपमध्ये गेले आणि संधी मिळाली त्यांना आणि त्याचा त्यांनी फायदा घेतला. पण आपण एक एक मुद्दे आपण लक्षात घेऊ की नेमकं कसं काय आणि काय झालं. फडणवीसांनी त्यांचं कौतुक केलं हे ठीक आहे आणि त्यांनी सांगितलं की मोठी परंपरा आहे, म्हणजे बाळासाहेब भारदे यांच्या नंतर मुंबई प्रांतामध्ये जे मुंबई प्रांत होता आपला, जेव्हा महाराष्ट्र संयुक्त महाराष्ट्र झाला नव्हता, महाराष्ट्र झाला नव्हता, त्याच्या अगोदरचे जे विधानसभाध्यक्ष होते त्यापैकी काही जण दोनदा झालेले होते. पण त्यानंतर महाराष्ट्राच्या स्थापनेनंतर एकमेव व्यक्ती म्हणजे बाळासाहेब भारदे हे दोन वेळा विधानसभाध्यक्ष झाले आणि तशाच प्रकारचा पराक्रम एक प्रकार किंवा विक्रम हा राहुल नार्वेकर यांच्या नावे आता नोंदवला जाणार आहे. बाळासाहेब भारदे आणि त्यांची तुलना होऊ शकत नाही, कारण बाळासाहेब भारदे हे वेगळे व्यक्तिमत्व होतं, वेगळं व्यक्तिमत्व होतं, आध्यात्मिक व्यक्तिमत्व होतं. ज्ञानेश्वरी असेल, तुकारामांचे अभंग असेल, एकूण अध्यात्म असेल, जीवनाचं अध्यात्म, ते ज्या पद्धतीने सांगत आणि ज्या पद्धतीने त्यांचं नैतिक आचरण होतं, जे स्वातंत्र्य चळवळीत होते, त्यांची आणि राहुल नार्वेकरांची कोणीही तुलना करणार नाही किंवा करू नये. बाळासाहेब भारदे यांनी नैतिकतेची तडजोड कधी नैतिकतेशी केली नव्हती, वाटेल तसे पक्ष बदललेले नव्हते आणि सत्याची प्रतारणा केलेली नव्हती. बाळासाहेब भारदे यांच्याबद्दल तमाम महाराष्ट्राला अत्यंत आदर, स्वातंत्र्यपूर्वकालीन पिढीला नाही, स्वातंत्र्योत्तर काळात ज्यांचा जन्म झाला तर आमच्यासारख्या लोकांचा सुद्धा ते अत्यंत ज्यांच्याबद्दल आदर वाटावा असं व्यक्तिमत्व होतं. तेव्हा त्यांची यांची तुलना करण्यात अर्थ नाही. देवेंद्र फडणवीस यांनी तुलना केली असं मी म्हणत नाही, पण त्यांनी उल्लेख केल्यानंतर मला हे सांगणं भाग होतं. फडणवीसांनी आज उत्कृष्ट भाषण केलं. फडणवीसांनी सांगितलं, त्यांच्या भाषणातले काही मुद्दे मला मुद्दामून सांगावेसे वाटतात ते असे की फडणवीसांनी सांगितलं की आता म्हणजे मी पुन्हा येईन असं फडणवीस स्वतः म्हणाले होते, पण ते म्हणाले की नार्वेकर मी पुन्हा येईन असं म्हणाले नव्हते, पण परत ते आले. अतिशय चांगल्या प्रकारची अशी त्यांनी सुरुवात केली. पण फडणवीस असं म्हणाले की विधानसभेमध्ये गेल्या 5 वर्षामध्ये राजकीय संवाद कमी झाला आहे, विरोधी पक्षांचं आणि सत्ताधारी पक्षांचा संवाद कमी झाला आहे, तो संवाद वाढवायचा मी प्रयत्न करीन. आणि ते असेही म्हणाले होते की विरोधी पक्ष जरी कमी संख्येने कमी असला तरी त्यांचं ते मत काय आहे त्याचा मी आदर करीन, त्यांना त्यांच्या मतांची दखल घेऊ आम्ही, अशा प्रकारे संवेदनशील पद्धतीने माझा कारभार चालेल असं फडणवीसांनी सांगितलं. फडणवीस जसं बोलतात तसं त्यांनी केलं तर त्याचं स्वागत केलं पाहिजे.
बघा, 2014 ते 19 या काळातले फडणवीस वेगळे होते आणि 2019 ते 24 या काळात द्वेषबुद्धीने, सूडबुद्धीने पछाडलेले फडणवीस बघायला मिळाले. आता हा भूतकाळ आपण मागे टाकला असेल, टाकूया आपण, आणि फडणवीस ते तो टाकू पाहत असतील, विरोधी पक्ष म्हणजे दुश्मन नाही असं ते म्हणत असतील तर ते स्वागतार्ह गोष्ट आहे. राहुल नार्वेकरांचं त्यांनी अशा प्रकारे सगळं कौतुक केलं, चांगली गोष्ट आहे. पण त्याच्यानंतर शिंदे साहेब उपमुख्यमंत्री ते भाषणाला उभे राहिले आणि त्यांच्या भाषणामध्ये त्यांनी स्वतःचंच कौतुक करायला सुरुवात केली. ऑकेजन काय होतं की विधानसभाध्यक्ष त्यांच्याबद्दल बोलायचं होतं, कारण ते विधानसभाध्यक्ष झाले आज आणि त्यांच्याकडनं असलेल्या अपेक्षा, त्यांचा एकूण परफॉर्मन्स याच्याबद्दल बोलायला पाहिजे होतं. पण शिंदे साहेब म्हणाले की आम्ही गेल्या 2.5 वर्षात काय काय कामं केली, मग लाडक्या बहिणींनी मग कसं कौतुक केलं आमचं, मी कशा वेगवेगळ्या योजना आणल्या, हे सांगायचं इथे स्वतः खुद्द फडणवीसांनी या गोष्टी काही सांगितल्या नाही की आम्ही काय केलं, मग आम्हाला कशी मतं मिळाली, हे काही सांगितलं त्यांनी. ते ऑकेजनच होतं. म्हणजे या प्रकारचं जे आपण बोलण्यामध्ये तारतम्य असायला पाहिजे, काय कशाबद्दल बोलतोय ते तारतम्य शिंद्यांच्या ह्याच्यात नव्हतं. आणि शिंद्यांच्यामध्ये जो एक ज्याला म्हणतो की एक किलमिश असतं सतत, ते काय म्हणाले की समोरच्या बाकांवरती आज जे नेहमी लोकशाहीचा गळा घोटला गळा घोटला हे म्हणणारे लोक कुठे आहेत आज, म्हणजे शिवसेनेने बहिष्कार टाकला होता, त्यांचं काही कारण होतं, त्यांनी कामकाजावरती बहिष्कार टाकला होता, मग त्यांची टिंगल करणं. त्याच्यानंतर नानाभाऊ पटोले हे केवळ 208 मतांनी निवडून आले याचा एक तुच्छतेने किंवा त्याला एक खोडी काढल्यासारखा उल्लेख करणं, या गोष्टी एकनाथ शिंदे यांनी टाळायला पाहिजे होत्या. त्याची काही गरज नव्हती. तुम्हाला विजय मिळाला आहे, तुम्ही विरोधी पक्षांना नामोहरम केले, संपवले पूर्णपणे जवळजवळ, हे सगळ्या जगाला माहिती आहे आता. पण आपला विजय झाला तरी विजयानंतर विवेक असायला पाहिजे, उन्माद असता कामा नये. एकनाथ शिंदे यांनी यापुढे किमान उन्मत्तपणा किंवा उन्माद करू नये अशी अपेक्षा आहे. आता त्याच्या पुढे ते म्हणाले, राहुल नार्वेकरांचं त्यांनी कौतुक केलं. ते म्हणाले की कर नाही त्याला, त्याला नाही डर, उसका नाम राहुल नार्वेकर. कर नाही त्याला नाही डर म्हणजे काय, त्यांना काय काय अभिप्रेत काय याच्यामध्ये? राहुल नार्वेकरांबद्दल केवळ मला वाटतं रामदास आठवले सुद्धा यापेक्षा चांगल्या कविता करतात का? शिंद्यांना रामदास आठवल्यांवरती त्या पलीकडच्या भयानक कविता करून मात करायची मला माहिती नाही, पण ते असं म्हणाले. पुढे ते असं म्हणाले शिंदे साहेब की ज्यावेळी हा आमचा अपात्रतेचा निर्णय जो होता, पात्रता अपात्रता, त्यावेळी आम्ही टेन्शनमध्ये होतो की काय होणार. आणि मग लगेच ते म्हणाले टेन्शन होतं पण आम्ही मेरिटवर जिंकणारच होतो. आता मेरिटवर तुम्ही जिंकणार होता तर मग टेन्शन कशाचं आलं होतं तुम्हाला? म्हणजे लगेच त्याने आपल्यालाच कॉन्ट्राडिक्ट केलं. मेरिट कशाचं होतं तुमचं? हे स्पष्ट आहे की तुम्ही उद्धव ठाकरेंचा विश्वासघात केला, अंधारात वाटाघाटी केल्या. आता ते परत परत उगारण्याचं कारण नाही, ते झालं. तुम्ही त्या दगाबाजीचंच राजकारण केलं आणि तुम्ही काय म्हणालात की आम्ही सत्तेचा त्याग केलेला आहे. मग समोर जर सत्ता दिसत नसती तर त्याग केला असता का तुम्ही? आणि तुमच्याबरोबर तुम्ही एकटे गेला असता, समजा बाकीचे 39 आलेच नसते तुमच्याबरोबर. ते काय स्वातंत्र्य चळवळीमध्ये सहभागी झालेत का काय ते एकापेक्षा एक नख तुमच्याबरोबरचे? त्यामुळे त्याच्यात काही अर्थ नाही. पुढे ते असं म्हणाले एकनाथ शिंदे की राहुल नार्वेकर हे सगळ्या पक्षांना हवे हवेसे वाटतात. खरोखरच हवे हवेसे वाटतात. आधी राष्ट्रवादी काँग्रेस, मग शिवसेना, मग भाजप. मेरिट असल्याशिवाय असं शक्यच नाही. राहुल नार्वेकरमध्ये खरोखरच गुणवत्ता आहे म्हणून हवे हवेसे वाटतात. आता अजून काही पक्ष राहिलेले आहेत, त्यांना हवे हवेसे वाटले तर राहुल नार्वेकर पुढे काय करतील ते बघूया. मग एकनाथ शिंदे म्हणाले की काँग्रेसने बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव केला दोनदा निवडणुकीमध्ये. आता त्याचा आणि या आजच्या प्रसंगाचा काही संबंध होता का? पण काय की संविधान संविधान काँग्रेसवाले करतात, मग बाबासाहेबांचा त्यांनी का पराभव केला वगैरे वगैरे. साधी गोष्ट अशी आहे, म्हणजे माझी भूमिका अशी आहे की बाबासाहेब आंबेडकर हे काँग्रेस पक्षात नव्हते. निवडणुकांमध्ये जर बाबासाहेबांच्या विरोधात उमेदवार उभा केला तर त्याच्यात चूक काय? प्रति दोन पक्ष आहेत त्यांच्या विरोधात बाबासाहेब आंबेडकर असतील, समजा महात्मा गांधी असतील. महात्मा गांधी समजा असं झालं की जनसंघाचे मध्ये होते आणि काँग्रेसचा उमेदवार त्यांच्या विरुद्ध असेल तर का नाही उभा करायचा? म्हणजे हा युक्तिवाद असू शकत नाही. मग त्या बाबासाहेबांच्या विरोधात उमेदवार उभा केला म्हणून काँग्रेसला संविधानाचं काही पडलेलं नाही, हा युक्तिवादच भंपकपणाचा आहे. काँग्रेसला संविधानाचा काही पडलं नव्हतं हे आणीबाणीत दिसून आलं त्यावेळी. पण त्यानंतर काँग्रेस सुधारली. काँग्रेसने सुधारणा केली असेल तर तुम्हाला युक्तिवाद करायचा तर युक्तिवाद करा ना. संविधानाचं तुम्हाला काही पडले नाही याचं एक साधं उदाहरण म्हणजे चंदीगडमध्ये तुम्हाला म्हणजे महायुतीने चंदीगड महानगरपालिकेच्या निवडणुका पूर्णपणे बोगस पद्धतीने निवडणूक अधिकारी सरकारी कर्मचाऱ्याला हाताशी धरून भ्रष्टाचारी मार्गाने तुम्ही पार पाडून आपला महापौर नेमला. न्यायालयाने सणसणीत मुस्कटात मारली भारतीय जनता पक्षाच्या, त्याला हुसकावून लावते तिथून आणि पुन्हा आम आदमी पक्षाच्या माणसाला महापौरपदी बसवते. संविधानाचा अपमान भाजपने केल्याचं हे ठळक उदाहरण. अजून एक उदाहरण सांगतो, शिंदेंच्या लक्षात नसेल. सुरतमध्ये लोकसभा निवडणुकींच्या वेळी काय झालं, काँग्रेसचा उमेदवार होता आणि त्याला ज्याला सह्या लागतात अनुमोदक म्हणून 4-5 लोकांच्या ज्या सह्या होत्या त्या आयत्या वेळी ते म्हणाले की या आमच्या सह्या नाही आहेत किंवा त्यांनी दुसरंच काहीतरी कारण सांगितलं आणि त्याचा अर्जच बाद झाला. आता हा अर्ज बाद करण्याची सगळी प्रक्रिया ही भाजपच्या आशीर्वादाने झाली होती. हेच इंदूरमध्ये घडलं, ज्या ठिकाणी असंच घडलं की काँग्रेसच्या उमेदवारांनी आयत्यावेळी टांग मारली, म्हणजे मग दुसरा कोणी उमेदवार उभा राहता का म्हणे. आणि मग काय झालं, कैलास विजयवर्गीय जे भाजपचे नेते आहेत ते कैलास विजयवर्गीयांनी त्यांना लगेच पक्षामध्ये स्वागत केलं त्या काँग्रेसच्या उमेदवाराचं, ज्यांनी आयत्यावेळी माघार घेऊन म्हणजे 1-2 विजय लोकसभा निवडणुका पहिल्या सुरुवातीलाच विजय प्राप्त झाला त्यांना, मतदानाचा निकाल होण्यापूर्वी बिनविरोध झाली निवडणूक. हा संविधानाचा हा अपमान आहे, घटनेचं हे डायरेक्ट उल्लंघन आहे किंवा घटनेचं जे स्पिरिट आहे आपण म्हणतो त्याच्याशी पूर्णपणे हे चुकीचं वर्तन आहे. हे भाजपने केलं, हे शिंदेंना मान्य आहे का? आणि स्वतः शिंदे यांनी जो काही उपद्व्याप केला पक्ष फोडण्याचा, पक्षांतरबंदी कायद्याचं पूर्णपणे वाट लावून त्यांनी ज्या पद्धतीने भाजपबरोबर युती केली, स्वतः वेगळा पक्ष स्थापन करून त्यांनी काय केलं असतं तर ठीक आहे, ती शिवसेना माझी, ते चिन्ह माझं, ते नाव माझं, हे जे केलं ते योग्य होतं का? ते संविधानाला म्हणजे बाबासाहेबांनी सांगितलं होतं का छान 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 असे पक्ष फोडा म्हणून, हे काय होतं? त्यामुळे त्यांना सांगण्याचं काही नैतिक अधिकारच नाही त्यांचा. दुसरं, शिंदेसाहेब म्हणाले की काँग्रेसचं जळकं घर आहे, त्यापासून लांब राहा, असं ते आज म्हणाले. काँग्रेसचं जळकं घर असेल, लांब राहा, तुम्ही त्या जळक्या घराच्या बरोबर लाकडं मोजत शेजारी बसलेला होता ना महाविकास आघाडीमध्ये, काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून, त्या 2.5 वर्षातला पगार जो तुम्हाला मिळाला होता मंत्री म्हणून, तो किमान पगार तुम्ही देऊन टाकाल का काँग्रेस पक्षाला किंवा सरकारला परत? ज्या काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून तुम्ही बसला, ज्या उद्धव ठाकरेंनी तुम्हाला त्या पदावर नेमलं, त्या पदाच्यामुळे तुम्हाला, मंत्रिपदामुळे तुम्हाला समृद्धी मिळाली, त्या बळावर तुम्ही 40 आमदारांना जे काही त्यांना काय देऊन अंकित केलं, हा काय प्रकार आहे? म्हणजे हे सगळं घ्यायचं, ते फायदे घ्यायचे आणि पुन्हा त्यांच्याविरुद्ध बोंब मारायची आणि पुन्हा संविधान संविधान म्हणून डांगोरा पेटायचा. काहीही संविधानाचा तुमचा संबंधच नाही काही. घटना तुडवलेली आहे तुम्ही. हा भाग. आता दुसरी गोष्ट आहे की जो मूळ विषय आपला, एकनाथ शिंदे काय म्हणाले की हे राहुल नार्वेकर म्हणजे रामशास्त्री प्रभुणेच आहेत म्हणाले ते. तुम्हाला रामशास्त्री प्रभुणे कोण आहेत सांगायची गरज नाही. देहांत प्रायश्चित्त, चुकीला माफी नाही, हे शब्द त्यांचे जे इतिहास ग्रंथामध्ये संपूर्ण आहेत ते सगळ्यांना तोंडपाठ आहे, चित्रपट आहे त्याच्यावरती, उत्कृष्ट प्रभातचा चित्रपट आहे त्याच्यावरती. पण माधवराव पेशव्यांना याच रामशास्त्र्यांनी सांगितलं होतं, पूजा अर्चेमध्ये जास्त वेळ घालवायचा नाही. तुम्ही जे आहात ते तुमच्या लोकांची कामं करण्यासाठी तुम्ही त्या पदावरती आहात, तुम्ही पेशवे आहात. एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री असताना या मंडपाला भेट दे, त्या गणेश मंडपाला भेट दे, त्या त्या देवस्थानाला जा, या देवस्थानाला जा, किती वेळ ते खर्च करत होते. रामशास्त्री प्रभुणांचे हे शब्द शिंदेना माहिती आहेत की नाही? आणि राहुल नार्वेकर हे रामशास्त्री प्रभुणेच, हा शिंद्यांनी शोध नवाच लावलेला आहे. आता राहुल नार्वेकर यांनी जे काही केलं आपल्या कारकिर्दीमध्ये, त्या कारकिर्दीमध्ये केलं त्याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा जो असा होता आहे की नार्वेकरांनी पहिली गोष्ट काय केली, अपात्रतेसंबंधी जे दोन निर्णय त्यांनी दिले ते दोन्हीही निर्णय वादग्रस्त ठरले, अत्यंत वादग्रस्त ठरले. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस ही त्यांनी अजितदादांना देऊन टाकली आणि दुसरी गोष्ट म्हणजे ठाकरेंचं चिन्ह वगैरे हे तो पक्ष म्हणजे ठाकरेंच्या विरोधात निर्णय दिला आणि एकनाथ शिंदेंना पात्र ठरवलं. आता एकनाथ शिंदेंना पात्र ठरवताना त्यांच्या गटाला ठाकरे गटाचे जे आमदार होते त्यांना अपात्र ठरवावं अशी एकनाथ शिंदेंची इच्छा होती. त्यासाठी ते राहुल नार्वेकरांच्या याच्या विरुद्ध हा पॉईंट घेऊन ते कोर्टातही गेले होते. म्हणजे राहुल नार्वेकरांच्या विरोधात ते तिथे कोर्टात गेले होते त्या बाबतीत, की मग त्यांचं म्हणणं होतं की ठाकरे गटाला पूर्ण अपात्र ठरवून म्हणजे ठाकरे गटाला कुलूपच ठोकावं अशी इच्छा होती त्यांची, एकनाथ शिंदेची, आणि ती राहुल नार्वेकरांनी पूर्ण करावी अशी त्यांची इच्छा होती. इतक्या पातळीपर्यंत ते गेले नाहीत हे नशीब म्हणायचं. मग राहुल नार्वेकरांचे पूजा करता बांधताना तुम्ही कोर्टात गेला होता त्यांच्या एका याच्याविरुद्ध, ते तुम्ही सांगितलं नाही एकनाथ शिंदे.
तर गोष्ट अशी की सुप्रीम कोर्टाने काय सांगितलं होतं की हा निर्णय वेळेत द्या, पात्रता आणि अपात्रता वेळेत दिला का? शेवटी कान पिचक्या द्यायला लागल्या राहुल नार्वेकरांना की हा निर्णय लवकर द्या, पेंडिंग ठेवू नका तुम्ही. त्यानंतर न्यायालयाने दोन गोष्टी महत्त्वाच्या सांगितल्या होत्या की एकनाथ शिंदे गटाचे भरत गोगावले यांचा व्हीप आणि एकनाथ शिंदे यांना गटनेता म्हणून मान्यता ही बेकायदेशीर गोष्ट आहे असं सांगितलं होतं सुप्रीम कोर्टाने. आणि शेड्यूल 10नुसार, म्हणजे पक्षांतर बंदीचं जे शेड्यूल आहे त्यानुसार हे कायद्याचं प्रकरण आहे आणि हे प्रकरण म्हणजे नार्वेकर यांना शेवटचा निकाल द्यावा म्हणून सुप्रीम कोर्टाने सांगितलं होतं की हा पक्षांतर बंदी कायद्याचं प्रकरण आहे म्हणून. आता याच्यावरती ज्या पद्धतीने राहुल नार्वेकरांनी युक्तिवाद केला आणि जो निर्णय दिला त्याच्याबद्दल अनेकांनी, घटनातज्ञांनी म्हणजे उल्हास बापट असतील, असीम सरोदे असतील, अनेकांनी त्याच्याबद्दल तीव्र टीका केली होती. जाहीरपणे एक कार्यक्रमही शिवसेना उद्धव ठाकरे गटाने घेऊन आपले मुद्दे मांडलेले होते आणि ते मुद्दे मांडण्याचा त्यांना अधिकार होता. त्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने काय म्हटलं होतं की हा निर्णय पक्षांतरबंदी कायद्याचा आहे, पण राहुल नार्वेकर म्हणाले की पक्षांतरबंदीचा हा विषयच नाही म्हणून, मग कशाचा आहे पक्षांतरबंदीचा नाही तर, त्यामुळे कोणीच अपात्र नाही असं नार्वेकर म्हणाले. आणि हा निर्णय म्हणजे पक्षांतरबंदी कायद्याचा नव्हता तर राहुल नार्वेकरांनी निर्णय देण्याचा त्यांना अधिकार तरी कसा असतो? पक्षांतरबंदीचा विषय नसेल तर हा नार्वेकरांच्या कक्षेत तरी कसा येतो हा विषय, हा प्रश्न आहे ना. आता गोष्ट अशी आहे की व्हीपच्या संदर्भामध्ये म्हणजे बघा, उद्धव ठाकरे यांना राजकीय पक्षाचं व्हीप आणि शिवसेनेचं धनुष्यबाण चिन्हही मिळेल. सर्वोच्च न्यायालयाचा जो निकाल आहे त्याला अनुसरून पुढचा विचार सर्वोच्च न्यायालयाला करावा लागेल असं, आणि एकनाथ शिंदे आऊट होतील असं ठाकरे गटाचे वकील म्हणत. प्रत्यक्षामध्ये सर्वोच्च न्यायालयाचा निकालच आलेला नाही अजून पात्रता आणि अपात्रताबद्दलचा. आणि धनंजय चंद्रचूड यांच्यावरती रास्तपणे टीका ठाकरे गटाने केली, शरद पवारांनी सुद्धा नाराजी व्यक्त केली. त्याला विलंब लावण्याचं कारण काय होतं? सुप्रीम कोर्टाला सुप्रीम कोर्टाने ज्या डिरेक्शन्स दिल्या होत्या त्यानुसार त्या वेळेत त्या मुदतीमध्ये राहुल नार्वेकरांनी निर्णय दिला नाही. राहुल नार्वेकर यांनी पक्षाचा विचार केलाच नाही, पक्ष म्हणून एंटिटीचा, आणि फक्त आमदारांचा विचार केला, संघटनेचा विचार केला नाही, हा आक्षेप होता. आणि त्याबाबत तीव्र नाराजी ही उल्हास बापटांनी व्यक्त केली. अनेकांनी म्हणजे तुमचे अभिषेक मनु संघवी असतील, अगदी चिदंबरम यांच्यापासून अनेकांनी याच्याबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली. आणि हा निर्णय पूर्णपणे चुकीचा आहे, पटणारा नाही आहे आणि अशामुळे लोकशाहीला नख लावलं जाईल अशा प्रकारची भाषाही केलेली होती. विधानसभा अध्यक्षांचा निर्णय जो आहे त्याच्यावर टीका करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे. आता गोष्ट अशी की पात्र अपात्रतेचा निर्णय हा आता अकॅडमिक आहे, निवडणुका झालेल्या आहेत, त्यामुळे अपात्रता वगैरेचा काही संबंधच नाही याच्यात. पण अकॅडमिक असला तरी सुप्रीम कोर्टात निदान त्याचा निकाल लागावा की ठाकरे गटावर किंवा शरद पवारांवरती न्याय झाला आहे का अन्याय झाला त्यांच्यावरती, याचा निर्णय तरी त्यांनी द्यावा. आणि मग तो निर्णय समजा असा धरा तुम्ही की तो निर्णय शिंदेंच्या आणि अजितदादांच्या विरोधात गेला, तर किमान आज ते जी चर्चा करतात की आमचाच पक्ष खरा आहे, आम्हीच खरे आहोत, ही भूमिका तरी त्यांना बदलावी लागेल. त्यांना एक प्रकारे नैतिक फटकार मिळेल असंही आपण लक्षात घेतलं पाहिजे. पण हे सगळं आपण लक्षात घेतलं, इतका बायस निर्णय दिला राहुल नार्वेकरने आणि शिंदेंनी जी काही गद्दारी केली त्याच्याबद्दल स्वतः अजितदादांनी टीका केली होती महाविकास आघाडीमध्ये विरोधी पक्षनेता असताना, आणि त्यांनी हे स्वतःच ते केलं तशा प्रकारचं शिंदेंनी. आणि आता ते दोघं मिळून फुगडी घालतायत आणि महाविकास आघाडी शिवाय देत आहेत. त्यांना विचारलं पाहिजे दादांना, तेव्हा तुम्ही बोलत होता ते काय होतं, तेव्हा तुमचं डोकं ठिकाणावरती होतं का नव्हतं, का आम्ही वेडे आहोत लोक, तुम्ही काय बोलत होतात तेव्हा आणि आता काय बोलताय? जरी तुम्हाला चांगल्या बहुमताने विजय मिळाला असला तरी त्यामुळे तुमच्या पापांवरती पांघरून घालता येणार नाही. राज्यपाल कोश्यारी यांच्यावर सुप्रीम कोर्टाने टीका केली होती त्यावेळी. निवडणूक आयोगाचं संपूर्णपणे पक्षपाती वातावरण, पक्षपाती निर्णय, विधानसभा अध्यक्षांचा निर्णय कशा प्रकारचा आहे आणि किती लोकांची त्याच्यावरती किती लोकांनी नाराजी व्यक्त केली त्याच्यावरती, आणि त्यांचाच उदो उदो चालला. रामशास्त्री प्रभुणे ते जर रामशास्त्री प्रभुणे राहुल नार्वेकर असतील तर मला वाटतं महाराष्ट्रामध्ये 1000 एक तरी रामशास्त्री प्रभुणे निघतील. म्हणजे रामशास्त्री प्रभुणेंचा हा अपमान आहे. रामशास्त्री प्रभुणे हे अत्यंत वंदनीय आणि महनीय एकूण व्यक्तिमत्व होतं. उठसूट कोणालाही रामशास्त्री प्रभुणे म्हणणं हे अत्यंत लाजीरवाण आहे. डोकं गहाण ठेवून जे विचार करतात तेच असं म्हणू शकतील. मुद्दा असा आहे की अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या सांगाव्याशा वाटतात या निमित्ताने. आता सगळ्या गोष्टी करायच्या आपण, पक्ष फोडायचा, पैशाचं राजकारण करायचं, फोडाफोडीचं राजकारण करायचं, गद्दारीचं राजकारण करायचं आणि वर लोकशाही, संविधान, घटना, बाबासाहेब आंबेडकर या गोष्टी करायच्या, हे लोकांना पटणार नाही.
लोकशाही परंपरा, पावित्र्य, नीतिमत्ता अशा गोष्टी एकनाथ शिंदे आणि अजितदादा यांच्या तोंडून ऐकायला लागाव्यात हे दुर्दैव आहे अक्षरशः. आज हजार हजार कोटी रुपयांची मालमत्ता अजितदादांची परत त्यांना मिळते, चांगली गोष्ट आहे. आता या 1000 कोटीपैकी महाराष्ट्राला विकासाकडे न्यायचं असेल तर ही 1000 कोटींची मालमत्ता ते गोरगरिबांना वाटणार आहेत का? मला माहिती नाही. का 1000 कोटींची मालमत्ता आणखीन 5000 कोटींची होईल? महाराष्ट्राला विकास पथावर आपल्याला न्यायचं आहे असं सांगून ते 5000 कोटींची मालमत्ता करण्याकडे जातील, मला माहिती नाही. महाराष्ट्राचा विकास त्यांना करायचा की त्यांना स्वतःचाच विकास करायचा आहे? एकनाथ शिंदेना महाराष्ट्राचा विकास करायचा का स्वतःचा विकास करायचा? साळसू चेहरा करून लोकशाहीच्या गप्पा मारतात, रामशास्त्री प्रभुणेंच्या तुलना करतात राहुल नार्वेकरांची, ही खरोखरीच भयंकर गोष्ट आहे. लोकांना याचा संताप कसा येत नाही? राहुल नार्वेकर विधानसभाध्यक्ष आहेत, त्यांच्याबद्दल पूर्ण आदर करून मी आज ज्या प्रकारे त्यांचं कौतुक झालं त्याच्याबद्दल नाराजी व्यक्त करतो. एक औपचारिक कौतुक करणं, त्यांचे काही गुणांचा उल्लेख करणं ठीक आहे. गंमत अशी की विरोधी पक्ष म्हणजे जयंत पाटील, हे जयंत पाटील यांनी सुद्धा त्यांच्याबद्दल कौतुक करावं तुम्ही थोडं, पण जयंतरावांनी किमान सांगायला पाहिजे होतं की यांनी अशा प्रकारचे दोन निर्णय दिले जे आम्हाला अजिबात मान्य नाही आहेत. ते नानाभाऊ पटोलेंनी बोलायला पाहिजे होतं, वडेट्टीवारांनी बोलायला पाहिजे होतं की आम्हाला हे निर्णय मान्य नाही आहेत. किमान शिवसेनेनी या आजच्या कामकाजावरती बहिष्कार टाकण्याची हिंमत तरी दाखवली ठाकरे गटाने. गुढी गुढी रिलेशन ठेवणं, संबंध ठेवणं हे ठाकरे गटाने टाळलं आहे. या लोकांनी व्यावहारिक विचार केला की आपला आता खूपच आपल्या जागा कमी आहेत तर तडजोड करावी, नाही तर आपल्याला बोलायची संधी मिळणार नाही. जयंतराव म्हणाले की डावीकडेही बघावं त्यांनी, म्हणजे विरोधी पक्षांकडेही बघावं, आणि ते आम्हाला बोलायची संधी देतात. पण मला आठवते की एकदा जयंतरावांचं सदस्यत्व काही दिवसांसाठी स्थगित केलेलं होतं आणि तो निर्णय त्यांचा हा अनेकांना राहुल नार्वेकरांचा पटलेला नव्हता. याची आठवण कोणी करून दिली नाही. संपूर्ण सगळेजण असं काही बोलत होते की जणू काय मर्यादा पुरुषोत्तम रामच आहे विधानसभेतला. गुण सांगितले पण काही त्यांची वैगुण नाही सांगायला पाहिजे होती की त्यांनी न्यायाने वागवलं होतं का, 100% न्यायाने वागवलं होतं असं म्हणू शकतात का विरोधी पक्ष? मग मी कामकाज काढून दाखवीन की विरोधी पक्षांनी धिंगाणा घातला होता, मतभेद व्यक्त केले होते, नाराजी व्यक्त केली होती, आम्हाला बोलून देत नाही नव्हतं नाहीत नार्वेकरजी असं म्हटलेले होते. आणि आज ते असं म्हणतायत. काय म्हणायचं याला? विरोधी पक्ष इतके केविलवाणे हातबल असता कामा नये. विरोधी पक्षाने रोखठोक स्पष्ट भूमिका घेतली पाहिजे.
पण आज मला कळालं की एकनाथ शिंदे यांना रामशास्त्री प्रभुणे सापडलेले आहेत आधुनिक काळातला. आनंदाची गोष्ट आहे. रामशास्त्री प्रभुणेंना या वंदन करतो आणि इथेच थांबतो.